खोलेश्वर आहे. या खोलेश्वरांनी हे मंदिर 1228-29 मध्ये बांधून पूर्ण केलेलं आहे. आणि अवसदेश, त्या शिलालेखामध्ये अवसदेश असा सुद्धा उल्लेख आहे. अवसदेश म्हणजे सध्याचं औसा आणि उदगीर. पहा, हे यादवाच्या काळात असणारे जे अलंकार आहेत ते आपल्याला इथे या ठिकाणी दिसत आहेत. आणि या मूर्तीची ही केशरचना, दोन दगडांना बांधून एकत्र ठेवणारी क्लिप आपल्याला इथं हे दिसत आहे, लोखंडाची क्लिप. या खाचामध्ये अशा प्रकारची क्लिप टाकल्या जायची. ज्याच्या नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश्वर आणि मराठवाड्यातील शिल्पवैभव या मालिकेमध्ये आज आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरापासून 3 किलोमीटर लांब असलेल्या बाराखांबी मंदिरात. आज मी तुम्हाला हे मंदिर दाखवणार आहे आणि काय या मंदिराचं वैभव होतं, या मंदिरावरील शिल्पे सर्व काही विस्तृतपणे मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहूया आपण हे मंदिर.
हे कलात्मक मंदिर इसवी सन 1228-29 मध्ये बांधून पूर्ण झालेलं आहे. याबाबतचा शिलालेख या मंदिरात सापडलेला आहे. तो सध्या अंबाजोगाईच्या एका संग्रहालयामध्ये ठेवलेला आहे आणि त्या शिलालेखानुसार हे संकलेश्वराचं मंदिर अर्थात बाराखांबी मंदिर हे यादवांचा त्यावेळेचा राजा सिंघनदेव, या सिंघनदेवाचा सेनापती असलेले जो खोलेश्वर आहे, या खोलेश्वरांनी हे मंदिर 1228-29 मध्ये बांधून पूर्ण केलेलं आहे. आणि त्या शिलालेखामध्ये असा उल्लेख आहे की मंदिराबरोबरच या शेजारची अंबाजोगाई शेजारची जी गावं आहेत, ज्यामध्ये सेलू ग्राम म्हणजे सध्याचं सेलू, आणि त्याच्यानंतर या त्याच शिलालेखामध्ये आंबदेश असा अंबाजोगाईचा उल्लेख आलेला आहे, केजदेश असा केजचा उल्लेख आलेला आहे, आणि अवसदेश त्या शिलालेखामध्ये अवसदेश असा सुद्धा उल्लेख आहे. अवसदेश म्हणजे सध्याचं औसा आणि उदगीर या ठिकाणी ज्या सैनिकी छावण्या आहेत त्या सैनिकी छावण्यासाठी उत्पन्नाचं साधन किंवा देण्यासाठी सुद्धा या शिलालेखामध्ये उल्लेख आलेला आहे. आणि असा हा शिलालेख सध्या अंबाजोगाईच्या संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे. सकलेश्वर मंदिराला बाराखांबी मंदिर असं म्हणतात. तसं तर या मंदिराला एकूण 32 खांब आहेत. हे मधल्या बाजूचे जे आहेत हे 8 खांब आहेत आणि बाहेरच्या बाजूला असणारे जे खांब आहेत ते 12 खांबावर हे मंदिर उभा राहिले म्हणून याला 12 खांबी असं म्हणतात. आणि या 12 खांबाबरोबरच मध्यभागी प्रत्येकाला एक सपोर्टिंग खांब आहे. हे पहा, या ठिकाणी हा मुख्य पिलर आहे, हा मुख्य पिलर, असे 12 मुख्य पिलर आणि हे सपोर्टिंग पिलर आहेत. आता याच्यावर 6 जे खांब आहेत या 6 खांबावर यक्षिणी सुरसुंदरी यांची शिल्पे आहेत. आणि ही शिल्पे मी तुम्हाला सांगितलं की अतिशय सुंदर अशी शिल्पे आहेत.
खालची ही वर्तुळाकार रंगशिळा आहे.
आणि या ठिकाणी त्यावेळी जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते सगळे या ठिकाणी सादर केले जायचे. म्हणजे नृत्य असेल, नाट्य असेल किंवा आणखीन कोणते जे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते सगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि अतिशय सुंदर आणि देखणं असं हे बाराखांबी मंदिर आहे. या मंदिरावरची जी शिल्पाकृती आहे अतिशय सूक्ष्म बारीक कोरीव काम आहे. सुरसुंदरींच्या शिल्पात सुद्धा अतिशय बारीक नक्षीकाम आहे, सुंदर नक्षीकाम आहे. आपण अंबाजोगाईला जर आलात तर अंबाजोगाई पासून वायव्येला 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि पाहण्यासारखं मंदिर आहे. या मंदिरात सध्या अवस्था अशी आहे, याचं उत्खनन होणार आहे. 7-8 वर्षाखाली बरंच उत्खनन या मंदिराचं इकडे दाखवा, उत्खनन झालेलं आहे. तसं तर हे पूर्ण भाग असा झाकले, इथपर्यंत ही जमीन लेवल त्यावेळेस होती 7-8 वर्षाखाली. नंतर उत्खनन करून हे खालचा भाग काढलेला आहे, सगळं उत्खनन करून, आणि ह्या पायऱ्या उघड्या पडलेल्या आहेत ते सगळ्या, त्यामुळं हे मंदिर आपल्याला आज थोडंसं वर दिसत आहे, नाहीतर हे सगळी पूर्ण एक लेवल होती. हे सुरसुंदरीचं हे जे शिल्प आहे, हे शिल्प थेट आपल्याला ऐहोळे, कर्नाटकातलं ऐहोळे आणि चन्नकेशव मंदिर बेलूर या ठिकाणच्या शिल्पाची साम्यता या शिल्पामध्ये आहे. अगदी या शिल्पावर पहा, हे यादवाच्या काळात असणारे जे अलंकार आहेत ते आपल्याला इथे या ठिकाणी दिसत आहेत. आणि या मूर्तीची ही केशरचना आणि चेहऱ्यावर अतिशय जे चेहऱ्याचे हावभाव अतिशय सुंदर दाखवले होते या ठिकाणी. हे चेहरा आता पहा असा साफ केलेला आहे. या चेहऱ्यावर खूप सुंदर असे हावभाव होते, परंतु हे मूर्ती थोड्या या मूर्तीला छेडछाड करून यावरचं सगळं साफ केलेलं आहे. अशा सगळ्या जेवढ्या सुंदरी आहेत त्या या सुंदरींच्या सगळ्या मूर्त्या अशाच प्रकारे तोडफोड करण्याचं काम केलेलं आहे. या संकलेश्वराच्या मंदिराच्या गर्भगृहात जाण्यासाठी आपल्याला खाली 6 पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. आता तुम्हाला हे मध्ये मी जातो, प्रवेश करतो.
दोन दगडांना बांधून एकत्र ठेवणारी क्लिप आपल्याला इथं हे दिसत आहे, लोखंडाची क्लिप. या खाचामध्ये अशा प्रकारची क्लिप टाकल्या जायची, ज्याच्यामुळं हे मंदिर अखंड असंच वरती याचं बांधकाम करता येत होतं. या ठिकाणी हे दोन लॉक आहेत. याच्यावर आता दुसरा दगड ठेवून पक्क केलं जातं याला आणि एकावर एक दगड रचून मंदिराची बांधणी केली जाते. कुठल्याही प्रकारचं त्याला चुना किंवा इतर साहित्य न वापरता केवळ लॉक सिस्टीमने बांधकाम करण्याची पद्धत पहिल्या काळामध्ये होते. तर हे लॉक आपल्याला इथे दिसत आहेत.